आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
अमर एज्युकेशन सोसायटी संचालित SP international school व ज्युनियर कॉलेज, आंबेगाव पठार, पुणे इथे वार्षिक क्रीडा महोत्सवाचं आयोजन दिनांक 4 जानेवारी ते 8 जानेवारी दरम्यान करण्यात आलंय. दिनांक 4 जानेवारी रोजी या कार्यक्रमाची सुरुवात रिबीन कापून करण्यात आली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून अनिल रेळेकर, समाजसेवक व इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष व त्यामधील इतर पदाधिकारी उपस्थित होते. त्यामध्ये जयंत पाटणकर, देवदास गरुड, मारुती पाटील, प्रदीप मलशेट्टे, हरीश देशमाने, किशोर पवार इत्यादी ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. संस्थेचे संस्थापक अरुणभाऊ सोकांडे, सचिव मंगल सोकांडे व अनिल रेळेकर यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. लेझिम व ढोल ताशांच्या गजरात मशाल पेटवून क्रीडा महोत्सवाचा भव्य उद्घाटन सोहळा पार पडला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे अनिल रेळेकर बोलताना म्हणाले, मुलांनी अभ्यासासोबत खेळ खेळून शरीर सदृढ व निरोगी ठेवलं पाहिजे. आपल्या शरीरात प्रतिकारशक्तीही वाढवली पाहिजे. हरीश देशपांडे म्हणाले की SP म्हणजे सकारात्मक परिवर्तन. सर्वच पाहुण्यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. सचिव मंगला सोकांडे यांनी त्यांच्या अध्यक्षीय भाषणात कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी संगीत खुर्ची खेळून मुलांच्या सोबत आनंद घेतला.